इयत्ता -तिसरी खेळू करू शिकू यामध्ये विविध हालचाली आपण पाहणार आहोत. 2.1, 2.1 विविध हालचाली. आता विविध हालचाली असतात जे आपण दररोज करतो, धावणे, पळणे, उडी मारणे. तर अशाच हालचालींमध्ये या ठिकाणी चित्र पहा. चित्रामध्ये वेगवेगळ्या मार्गावरून चालणे, हा मुलगा वेगवेगळ्या मार्गावरून चालताना दिसत आहे. आपण सुद्धा कधी कधी वेगवेगळ्या मार्गावरून चालत असतो. शेताकडे गेल्यावर, शाळेत येताना किंवा गावी वगैरे गेलं तेव्हा, सहलीला गेलं तेव्हा वेगवेगळ्या मार्गावरून आपण चालत जातो. थांग मारणे, थांग मारणे म्हणजे उडी मारणे. चित्रात पहा, हा मुलगा थांग मारत आहे. नंतर या ठिकाणी दोन मुली आहेत. धावणे, पकडणे, पाठलाग करणे. सुरुवातीला धावणे, नंतर धावत त्या मुलीला पकडणे, तिचा पाठलाग करणे हे या चित्रामध्ये दिसत आहे. भिंतीला टेकून तोल सांभाळणे. दोन्ही हात भिंतीवर टेकवलेले आहेत आणि पायाच्या पंजावर, दोन्ही पायांच्या पंजावर ती मुलगी थांबलेली आहे. तर याला भिंतीला टेकून तोल सांभाळणे असं म्हणतात. 2.2 अनुकरणात्मक हालचाली, उड्या. चित्रामध्ये स्पॉट जंप, या ठिकाणी एक मुलगी स्पॉट जंप करत आहे. स्पॉट जंप करते वेळेस तिने तिच्या कमरेवर दोन्ही हात ठेवलेले आहेत आणि पंजावर ती वर उडी मारत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये टक जंप, टक जंपमध्ये चित्रात पहा, हा मुलगा उंच उडी मारलेला आहे, त्याला टक जंप असे म्हणतात. दोन्ही हात समोर आहेत, पाय असे फोल्ड झालेले आहेत, तर याला टक जंप असे म्हणतात. पुढच्या चित्रामध्ये स्टार जंप. स्टार जंप म्हणजे स्टार सारखे दोन्ही हात वर, दोन्ही पाय लांब. चित्रात पहा, आणि दोन्ही हात लांब, दोन्ही पाय लांब ठेवून उडी मारणे, याला स्टार जंप म्हणतात. चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता. 2.3 साहित्य व सहकार्यासह करावयाच्या हालचाली. तर या हालचाली करण्यासाठी, ह्या क्रिया करण्यासाठी आपल्याला साहित्य आणि एक सहकारी सोबती लागणार आहे. चित्रामध्ये पहा, दोरीवरून उड्या वैयक्तिक. आता साहित्य लागणार आहे दोरी, दोरीवरच्या उड्या या ठिकाणी वैयक्तिक आहे म्हणजे स्वतः करायच्या आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये दोरीवरून उड्या सांघिक. तर दोरीवरून उड्या सांघिक म्हणजे 3 मुले, 4, 5, तर हे दोरीवरच्या उड्या येथे करायच्या आहेत. त्याच्यानंतर लगोरी. चित्रात पहा लगोरी. तर लगोरी खेळ आपण खेळलेलो आहोत. तर यामध्ये लगोरी, चेंडू आणि संघ असतात. तर याच्या सहाय्याने लगोरी खेळ हा खेळ खेळला जातो. त्याच्यानंतर विठी दांडू. विठी आणि दांडू याचा उपयोग करून, या साहित्याचा उपयोग करून हा खेळ खेळला जातो. लगोरीमध्ये चेंडू आणि फरशीच्या वगैरे जे काय तुकडे असतात ते एकमेकावर ठेवून, गोलाकाराच्या वस्तू ठेवून सुद्धा लगोरी खेळल्या जाते. तर हे साहित्यासह करायच्या हालचाली आपण पाहिलोत. 2.4 योग्य शरीर स्थिती. आता योग्य शरीर स्थिती, पहिल्या चित्रामध्ये उभे राहणे, हा मुलगा सावधान स्थितीत थांबलेला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये चालणे, चालण्याची टेक्निक पहा व्यवस्थित. तिसऱ्या चित्रामध्ये वाचणे, योग्य स्थितीत मध्ये बसून तो वाचन करत आहे. लिहिणे, लिहिण्याची स्थिती, त्या मुलीची बसण्याची स्थिती कशी आहे, योग्य. वजन उचलणे आणि जेवण करणे. तर ह्या आहेत योग्य शरीर स्थिती.